झाले त्यांचे पापड लाटायचे थोडेफार राहिलेले आहेत.
अरे का
तर 2 किलो पीठ मळून ठेवलं होतं त्यांनी.
जमाना झाला.
तर मी गेलते हे जेवायला आलते म्हणून जेवायला वाढायला. तर मी काय 2-4च लाटले बघा, किती छान पापड लाटले
बघितलं का?
तुला कटाळाच केला पण माझ्या पापडाचा करू द्या, असू द्या.
दिसल्या का, छान लाटलेत का नाही पापड? असे लाटलेले आहेत. आणि आता पॅकिंग करायची जरा, वाळले असते कालचे वाळले आहेत आपल्या ज्वारीचे पापड्या ती.
हो वाढ.
आता पॅकिंग करून जाऊन 3:30-4 वाजता कुरिअरवाली जाती, तर लवकर जाऊन देऊन यायचंय. हाय मग काय आहे नंदुबाई, तुम्ही लय लवकर आघाडी मारली हो, का बरं?
हा, खायचे होते ना पापड.
संपले का आपले गेल्या वर्षी लाटलेले पापड?
हा, संपले संपले.
होय. तर मग ते
आणि तर त्याला करू लाटून दिलं नाही आज पीठ मळून दिलं.
काल हा आणि ताई म्हणत होते आज पापडच लाटते, पण आज नको म्हणलं जरा. आज काय उन्हा हे सामान पापड्या वगैरे नाहीत घातल्या, कालच्या शाबूच्या पापड्या अजून बटाटे वेपर्स वाळत्यात, त्यामुळे आज काही नाही आम्ही केलं.
आज पॅकिंग करायचं राहिलं.
तवर नंदुबाईंनी चान्स मारून घेतला.
भाऊजाई लय करू लागायला आले, टांगाळ मंगाळ करून चार पापड लाटून गेले.
मग तुमचा भाऊच आले घरी, मग जेवायला बी वाढ म्हणला, उठ बाई जा म्हणले.
नाही तर तुम्हाला कटाळाच येतो पण आता काम करायचा.
कशाचा उग ऑर्डर घेता का, कटाळ येतंय तर?
हा.
उषात आहे सांगावं जरा तुम्ही.
हा मी लाटते ना लालीवरचं पापड इथं. मी म्हणलं का काय? अजिबात बोलायचं नाही तिला. बोलले हा
अगं बाय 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 बाय, जावा जावा.
तुम्ही जावाची बाजू घेता, माझ्या जावाला काय मोकळं सोडलं काय?
अगं बाय बाय, जावा जावा, कशात जावा, कडकडीन जावा.
हा?
हो का, त्या दोघी लाटल्यातल्या जावा जावाई जावा जावा.
आम्ही दोघी जावा जावा.
आणि ही आमची मावशी. ए मावशी हाय कर का?
मावशे मावशे तू नीट कर बाय.
जेवायला चला ना, भूक लागली
ए मावशे तू नीट कर ग मावशे.
कुठं कुठं जायचंय?
जेवायचं मंदिरात.
कुठल्या मंदिरात जायचंय?
कृष्णाच्या मंदिरात उभा राहतो.
कृष्णाच्या मंदिरात उपार आहे, चला.
ते आमच्या इथं कृष्णाच्या मंदिरात उभा आहे ना, तिथं जेवायला बोलवलं, तिथं जायचं म्हणतात. तर मी काय 2:30-2 वाजता जेवले, आता 3च्या नंतर मी काय जेवत नाही. तर तुम्ही या जेवण करून जाऊन पटापटा पटापटा. खरंच एवढा एक गोळा राहिलाय,
मग
ए लाल 1 किलोचं
1 किलोच लाटले.
मग तुम्ही थांबल्या का?
झालं मग.
तुम्ही लय टांगाळ मंगाळ केली बर. सिद्धीच्या लग्नात सांगते मी पण काय करायचं.
बर.
लई टाइम आहे, सिद्धीची सिधी इथंच यायची आहे.
येऊ द्या.
लाटलं काय नाही लाटलं, रुखवत दिला नाही, नाही दिलं तरी काय चालतंय. फक्त झाल मोठी द्यायची आणि सोनं द्यायचं बघा, सोनं.
झालं माझ्या मड्या बाबा.
का मड्यावर बांधायला देतात का वय झाल? हा ना, पप्पाला कुलूप लावून आली काय?
ए सिद्धीला घेऊन जा.
येडे काय तिथे?
चिया.
बघा बापाला कुलूप लावून आली पोरगी इकडं बाहेर. घरात झोपलेत पप्पा, कुलूप लावून आली. काय नाही
लालीन जरा तासभर लाटलं असतं मस्त वय झालं, पण लय कटाळा करते भाऊजाई.
हे सत्य थोडस लाट.
अजून काय?
जेवाय जायचं होतं पण काय
जा की जेवायला मग.
या जाऊन या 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 गेल्या
चला की तुम्ही. बाबा ये नाही जेवायचं आम्ही. ए, तुला कटाळा आला ना गोळ्या करून जायचं पण.
आणि
ती जात नाही आपण आल्याशिवाय. हो की ताडी उद्या ताडी येते.
तारी कुठली यायला जेवायला.
जायचं असलं जायचं, नाही तर पापड लाटाय घ्यायचं, टाइमपास करायचा नाही.
ताडी ना जेवायला ना.
ही सासू आहे माझी, ही सासू आहे बरं का बायांना.
हा
कोणती?
ठीक आहे.
हा सासू आहे, सासू.
सासू नाही, मी भाची आहे तुमची.
नाही, सासूच आहे.
सासू म्हणताय, सासू आहे तरच मला सासू करा.
चला बाय, लय झालं टाइमपास आपला.
घास उठून आले बाय. तेव्हा.